दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई, काहे को दुनिया बनाई
आता एक काम कर, चिरंजीवांना सांग दोन्ही कॅसेट बघ. हा, एक त्याच्या आईबापाच्या लग्नाची असेल आणि दुसरी पोनची असेल.
छी.
आईबापाच्या लग्नाची कॅसेट तू बघ आणि दुसरी आम्हाला परत दे.
अय्या, इतकं थेट बोलायचं?
आह! आह! यापैकी काहीच बोलायचं नाही, फक्त दोन्ही कॅसेट परत मिळवायच्या. कसं ते तुझं तू बघ. अरे मी सोडून इतर कोणाशी आयुष्यात कधी थेट बोलली आहेस का तू?
हम्म. किचन आवरून आले. हं, कसला कवचट माणूस आहे. ऐ? <laughs> काही हरकत नाही, बारा वाजले, अॅनिव्हर्सरी संपली. ए उडी उडी उडी. <laughs> किती कॉमेडी असला तरी नवरा आहे आपला. संपेला सांगायला हवं. हॅलो संपे, झोपलीस का ग?
काकांनी पुन्हा काहीतरी नवीन कॉमेडी केलेली दिसतेय.
ते काही नाही करत ग, त्यांच्याबरोबर होते कॉमेडी.
ची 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 ची. सांग सांग, लवकर सांग.
डिटेलमध्ये सांगावं लागेल, उद्या सांगते.
Okay okay, bye, good night. एक मिनिट एक मिनिट, मग तू मला कॉल करशील की मी तुला कॉल करायचा आहे?
संपे, नो कन्फ्युजन, मी करीन कॉल.
ओके ओके, ठीक आहे. ए आत्या, तू कॉल कट कर हं. माझ्या तोंडाला साबण आहे, मला काही दिसणार नाही कॉल कट करायला.
झोप आता. <laughs> ती संपू म्हणजे ना.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.